तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
कुसुम. कुसुम पांडू दगला.
अच्छा.
असा मग आम्ही माझे नावावर केली.
अच्छा, जमीन तुमच्या नावावर आहे.
ना माझे नावावर ना. माझे बाबाचं नाव सांगू काय?
हा.
सनकर सगणे रामजी.
आता ही जी
ही बाबाची जमीन, त्याची जमीन मग माझे नावावर मी केली.
तुमच्या जमिनीतली माती हायवेसाठी नेली, कोण एजंट, कोण आला, दलाल कोण आला होता तुमच्याकडे?
वाडीक नेली. हा, नेली. हा. संतोष गिंभल नानोलेचा ना सुभाष ईभाड.
आणि मग त्यांचं आणि तुमचं त्यावेळी काय बोलणं झालं?
मग कोड्याक तरी गाडली रे किंवा 700.
700 काय?
गाड्या एक गाडी 700ला दिली.
हा, म्हणजे गाडीवर तुमचा हिशोब ठरला होता.
गाड्यावर हिसाब धरेल
मग तो पुढे हिशोब दिला त्याने?
ना, दिला हिसाब दिला. सांगू, 3717 आमच्या गाड्या आहे.
हा. हा.
तर पैसे कोण दिले व?
हा.
12 लाख रुपये हिशोब केला त्याने दिलं ना 1 लाख रुपये पहिलं टप्पून हा ते दिले, त्याचे 11 लाख रुपये सारचा.
हा. अच्छा, म्हणजे तुमचे बरेच पैसे अजून द्यायचे बाकी आहेत.
हा. 9.5 लाख रुपये भाई बहा जाणे हा पैसे.
हा.
9.5 लाख आमचं हवं ना रे भिवा ना.
हा.
वसंतदादा आहे होते, वसंतदादा त्याचे 11 लाख रुपये. हा.
हा.
आता भिवाचं कडे का सांग भिवा.
म्हणजे तुमच्या इतर कुटुंबातले पैसे द्यायचे बाकी आहेत.
नाही, ते संतोषचे द्यायचे.
हा, पण बाकीच्यांचे द्यायचे आहेत.
हा, माझे 9 लाख.
कुणाचे 9 लाख आणि
हा, वसंताचे 11 लाख रुपये. हा,
वसंताचे किती?
11 लाख. यो यो घर मला मरून गेला त्याचा.
अच्छा अच्छा, 11 लाख रुपये.
हा ना, तुझे रे भिवा?
माझं 2,52,000.
2 लाख बाबा.
म्हणजे असे किती लोक आहेत ज्यांचे पैसे द्यायचे बाकी आहेत ते?
फार अख्खं कडक राहा.
असं हा डोंगर वगैरे हे सगळं तुमच्या नावावर होता का?
नावावर सबन अख्खीची नावावर सबन सातबारा निघत.
अच्छा, मग माती काढताना तुमची परवानगी बिरवानगी काय प्रकरण, रॉयल्टीचं परवानगी प्रकरण?
हा. रॉयंट बयंटी काढेल होई ती, पण ह्या मला पैसेच नाही दिला, एवढाच काय ती केला.
हा. तुम्ही ही जी माती चोरून नेलेली आहे त्याच्याबद्दल काय सांगाल? तुमचा व्यवहार कुणाबरोबर ठरला होता आणि तुमचे कितीशे पैसे बुडालेले आहेत, काय सांगाल? तुमचं काय म्हणणं आहे? तुमचं नाव सांगा.
मधु विष्णू सगणे.
सगणे. हां, ही जी माती काढून नेलेली आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याच्याबद्दल काय आता आम्हाला तर काय ते पैसे दिलेच नाही.
अच्छा, त्याच्यावरती झाडं बिडं होती, त्यांचं काय काय झाडं होती?
ते ते आंबे झाडं होते 40-50.
हा,
ते पण ते मोडून ना सगळे रात म्हणजे सागाचे होते, दुसरं काही नाही.
इतर कसली झाडं होती? हा, मग ती तुम्हाला नाही मिळाली,
ते तर असं नाही, मी ते इटभटीवर जाईल तिकडे आलं तर काही नाही, लाकूड फाटी पण नाही.
मग ते परस्पर घेऊन गेले का?
ते तिथे नेले असते तिकडे.
अच्छा, म्हणजे ह्याच्या तुमचा व्यवहार अजून बाकी आहे, पैसे त्याने बुडवलेत असं तुमचं.
पैसे दिलेच नाही मला, तर ते काय व्यवहार तो पत्ताच नाही तिच्या.
अच्छा, ही इकडची जमीन आहे, ही कुणाची आहे?
ये मोठ्या भावाची नाही, दोन बारके भाऊ ना त्यांच्या व्यवसाय.
अच्छा, मग याचे पैसे दिलेत?
त्याचे पण नाही दिले.
तुमचा हा व्यवहार करायला कोण तुमच्याकडे आला होता?
तो संतोष, तो काय जिंभल, तो ना सुभाष ईभाड.
संतोष गिंभल आणि सुभाष ईभाड.
तेच.
हे काय एजंट आहेत की कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, दलाल आहेत, कोण आहेत?
ते एक जणच असते ना.
हा, एजंट आहेत असं.
ते घराला तुमचं करा एक रुपया नाही बुडवू काय नाही आपल्या घरातले माणसं.
आता काय सांगतात की तुमचे
ना आता तर काय जास्तीचं पळून राहत, नजरे पण नाही पडत.
आणि पैसे द्यायचे नाही द्यायचे,
पैसे काय ते काहीच नाही, काहीच नाही करते.
म्हणजे पैसे बुडालेत असं.
हं.
तुमचं नाव सांगा आणि तुमच्या बाबतीत नेमकं काय घडलंय ते सांगा.
कैलास कोंडे कॉम.
हां,
हे संतोष गिंभल, सुभाष ईभाड यांनी हुचल केली. मी इट भटीवर होतो. तिकडने ते बोलले,
ही जमीन दिसते ही तुमची आहे?
हा हे आमचे हे वाडवडील वडील ते गेला निघून.
हां
त्यानं मला फोनवर बोलला काय हे सांग उचलतो पैसे थोडे फार दिले न बोलले काय हे मागून then. ते बोलला आता आम्ही गेले तर नाही सांग तुझे झाले सांग पूर्ण. आम्हाला दिले थोडं एखाद लाख दिले ते तेवढेच.
हां.
हे एवढी उचलली माती त्या आणि काही नाही.
या जमिनीचं परवानगीचं प्रकरण केलं हे माहिती आहे आपणास?
ते नाही माहीत, ते तिलाच माहीत.
हां, पण प्रकरण केलं असेल तर त्याच्यावर सही केले का?
सही पण नाही केली.
मग त्यांनी प्रकरण केलं असेल तर ती खोटी कागद केली
खोटी आहे.
म्हणजे तुम्हाच्याकडनं याच्यात काय सह्या बिया काय?
सह्या बया काय नाही. सह्या असेल तर तिकडे राहील ना, म्हणजे अंगठा पंगठा दिला असेल तर राहील सांग.
हां, म्हणजे तुमच्या अपरोक्ष माती काढून नेली, तुम्ही नसतानाच माती काढून.
हां, नसताना मी ते ईट भटीवर होतो.
आपण आता निकणे या गावात आहोत. डहाणू तालुक्यातील डहाणू तहसील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातलं हे क्षेत्र आहे आणि निकणे गावातला हा जो आपण डोंगर पाहताय ज्याच्यातली माती काढून नेलेली आहे, या डोंगराच्या चारी बाजूने माती काढलेली, म्हणजे आता आपण जे उभे आहोत ते सुद्धा माती काढलेल्या ठिकाणी आपण हे पाहू शकाल. हा डोंगराचा पायथा आहे, हा हे दृश्य पाहू शकाल. हा डोंगराचा पायथा आहे आणि हा डोंगराचा माथा आहे, या बाजूला पाहू शकाल हा डोंगराचा माथा आहे. म्हणजे या पायथ्यापासून या माथ्यापर्यंत सलग 5 ते 6 महिने मुंबई बडोदा एक्सप्रेस हायवेसाठी माती भराव करण्यासाठी या डोंगराची माती चोरून नेलेली आहे. आता ज्या आदिवासींची ही जमीन होती त्या आदिवासींसोबत जुजबी व्यवहार झाला आहे. जुजबी म्हणजे कसं, त्या आदिवासींच्या मान्यतेने या जमिनीचा कब्जा घेता यावा, येथे यंत्रसामुग्री लावता यावी, याकरिता केवळ या आदिवासींना खुश करण्यात आलंय, जुजबी व्यवहार करण्यात आलाय, जुजबी पैसे देण्यात आले. परंतु जी रक्कम या आदिवासींना मिळायला पाहिजे होती, जमीन मालकांना मिळायला पाहिजे, ती मिळालेली नाही. हे आदिवासी या जमिनीचे मालक आहेत, ते या ठिकाणी संतोष गिंभल आणि सुभाष ईभाड या दोन लोकांची या ठिकाणी नावं घेत आहेत. हे दोन एजंट या गरीब आदिवासींकडे आले, त्यांच्याशी या जमिनीतून माती काढण्यासंदर्भात जुजबी व्यवहार केला. साधारण दिवाळीला सुरुवात झाली आणि मे अखेरपर्यंत म्हणजे पाऊस पडेपर्यंत या डोंगरावर यंत्रसामुग्री होती आणि माती काढण्याचं काम सुरू होतं. जोपर्यंत यंत्रसामुग्री इथे होती तोपर्यंत सुभाष ईभाड आणि संतोष गिंभल यांनी या गरीब आदिवासींना तुमचे पैसे मिळतील, पैसे मिळतील, पैसे मिळतील या आशेवर ठेवलं. जशी यंत्रसामुग्री या जमिनीवरून बाहेर निघाली त्यानंतर संतोष गिंभल आणि सुभाष ईभाड या आदिवासींना भेटत नाही, भेटला तर सांगतो तुमचे पैसे आता मिळणार नाही, आपला व्यवहार संपला. ही या ठिकाणी एकतर आदिवासींची फसवणूक आहे, शासनाच्या गौण खनिज शुल्काची बुडवणूक आहे, म्हणजे थेट राज्य शासनाच्या महसूल विभागाची फसवणूक आहे. आदिवासी कुटुंबाची साधारण ही 35 एकर म्हणजे या डोंगराच्या माथ्यापासून या डोंगराच्या पायथ्यापर्यंत चारी बाजूनी जी काय आंब्याची, सागाची, जांभळाची झाडं होती ती झाडं परस्पर तोडण्यात आली. ती झाडं आदिवासींना मिळालेली नाहीत आणि त्या झाडाचा लाभ ठेकेदार म्हणा किंवा ते दलाल म्हणा, ज्यांनी कुणी घ्यायचा तो घेतला. रात्रीच्या पोटात ही झाडं इथून बाजूला करण्यात आली. वन विभागाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. महसूल विभाग या ठिकाणी बग्याची भूमिका घेऊन आदिवासींवर अन्याय होत असताना या दलालांना, या एजंट लोकांना पाठीशी घालत आहे. इथल्या काही लोकांनी इथल्या खासदारांची भेट घेतली. खासदारांना सांगितलं की आमची अशी अशी माती चोरून नेलेली आहे, संतोष गिंभल आणि सुभाष ईभाड असे दोन दलाल, म्हणजे साधारण 5 ते 6 गावांमध्ये संतोष गिंभल आणि सुभाष ईभाड या दोन दलालांनीच माती चोरून नेलेली आहे, आदिवासींची फसवणूक केलेली आहे, असं चित्र समोर येत आहे. खासदारांकडे इथली काही लोक गेले आणि खासदारांशी बोलल्यानंतर खासदारांनी त्या मुंबई बडोदा एक्सप्रेससाठी काम करणाऱ्या कंपनीला फोन केला. त्यावेळी कंपनी असं म्हणते की त्याचे जे पैसे आहेत, म्हणजे माती भरावासाठी जी माती वापरली त्याचे पैसे संतोष गिंभल आणि जो कोण सुभाष ईभाड आहे त्यांना दिलेले आहेत. त्याची रक्कम काही लाखांमध्ये आहे, काही कोटीत असेल. मुद्दा एक आहे, कुणीही लोकप्रतिनिधी या आदिवासींवर अन्याय झालेला असताना या ठिकाणी शासन व्यवस्थेकडे जाब विचारायला तयार नाही, कारण लोकप्रतिनिधी अप्रत्यक्षरित्या पडद्यामागून या आदिवासींना फसवणाऱ्या या दलालांची पाठराखण करीत आहे, म्हणून या आदिवासींची फसवणूक होते. शासन स्तरावर या संबंधात पत्रव्यवहार दाखल आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्रव्यवहार दाखल आहे, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये स्वतंत्र गस्ती पथक आहे.
जिल्हा प्रशासनाचे या अशा प्रकारच्या माती भरावामध्ये साधारण 10 कोटीपेक्षा अधिक रकमेचा, कदाचित त्यापेक्षा अधिक निघू शकतो, गौण खनिज शुल्क बुडालेलं आहे आणि जिल्हा प्रशासन गप्प आहे. मग जिल्हा प्रशासन कुणासाठी काम करतंय? जिल्हा आदिवासींचा आहे आणि या आदिवासी जिल्ह्यातलं जिल्हा प्रशासन या आदिवासींची फसवणूक करणाऱ्या दलालांची पाठराखण करीत आहे. हे राज्य सरकार आदिवासींच्या सोबत नाहीये. राज्य सरकार या आदिवासींना लुटणाऱ्या दलालांच्या बाजूने उभा आहे. या डहाणू विधानसभा मतदारसंघामध्ये जे आमदार आहेत त्यांची काय भूमिका आहे ही सुद्धा अतिशय चिंतेची बाब आहे. आदिवासींचा मुद्दा आल्यानंतर आम्ही आदिवासींवर अन्याय होऊ देणार नाही असं ऊर फोडून सांगणारे लोकप्रतिनिधी आज कुठे आहेत? या आदिवासींची अक्षरशः त्यांच्या डोळ्यादेखत त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन असलेली जमीन, त्या जमिनीवरील जंगल आणि जंगल संपत्ती सहित या दलालांनी लुटून नेलंय. हा डोंगर कसा उघडा बोडका केलेला आहे आपण पुन्हा एकदा पाहू शकाल. चित्र असं आहे, आदिवासींना लुटलं जात असताना आदिवासी जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन या आदिवासींना लुटणाऱ्या दलालांना पाठीशी घालतंय आणि त्याच दलालांना आदिवासींच्या मतावर निवडून आलेले लोकप्रतिनिधी सुद्धा पाठीशी घालत आहे.